आपल्या सगळ्यांबरोबर असं कधी ना कधी नक्कीच झालंय, नाही का? एखाद्या पार्टीत किंवा मोठ्या मीटिंगमध्ये कोणीतरी उत्साहाने स्वतःची ओळख करून देतं आणि काही सेकंदातच त्यांचं नाव आपल्या डोक्यातून अक्षरशः गायब. मग सुरू होते ती अवघडलेली परिस्थिती टाळण्याची कसरत. पण मी जर तुम्हाला सांगितलं की ही तुमची चूक नाहीच आहे, तर तुमच्या मेंदूच्या रचनेचं एक जबरदस्त वैशिष्ट्य आहे, तर आज आपण याच रहस्याचा उलगडा करणार आहोत. आणि मग अपराधी वाटायला लागतं, नाही का? असं वाटतं की आपलं लक्षच नव्हतं किंवा आपण समोरच्या व्यक्तीला महत्त्वच देत नाहीये. पण खरी गंमत तर ही आहे की या आपल्या सगळ्यांच्या कॉमन अनुभवामागे एक खूप इंटरेस्टिंग सायन्स दडलेला आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. ही कोणतीही वैयक्तिक उणीव नाहीये, तर एक आकर्षक कॉग्निटिव्ह घटना आहे. म्हणजे काय, तर आपला मेंदू माहिती कशी घेतो आणि कशी वापरतो याच्याशी संबंधित एक गमतीशीर गोष्ट. आपला मेंदू नावांना शब्दांसारखा किंवा चित्रांसारखा नाही, तर अगदी वेगळ्याच प्रकारे हाताळतो. चला, जरा यात खोलवर शिरून बघूया. तर आजच्या आपल्या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया या ब्रेन ब्लँकच्या संकल्पनेपासून. मग बेकर बेकर विरोधाभास काय आहे ते समजून घेऊया. मग बघूया नेक्स्ट इन लाईन इफेक्ट, आपल्या शरीरात तणावामुळे काय होतं आणि शेवटी या सगळ्याकडे बघण्याचा एक नवीन सकारात्मक दृष्टिकोन समजून घेऊया. चला, आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. हे जे कोडं आहे ना, की नावं लक्षात ठेवणं इतकं अवघड का असतं, यावर मानसशास्त्रज्ञ आणि न्यूरोसायंटिस्ट वर्षानुवर्ष काम करतायत आणि त्यांच्या असं लक्षात आलंय की आपला मेंदू नावांना इतर माहितीसारखं नाही, तर एक अर्थहीन लेबल म्हणून बघतो. आता बघा गंमत कशी आहे. जेव्हा आपण खुर्ची हा शब्द ऐकतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एक वस्तू येते, तिचे उपयोग आठवतात, बसायची जागा आठवते. पण रमेश म्हटल्यावर काय होतं? काहीच नाही. जोपर्यंत आपण त्या नावासोबत इतर माहिती जोडत नाही, तोपर्यंत रमेश हे नाव हवेत तरंगणाऱ्या एका शब्दासारखं आहे, ज्याला पकडून ठेवायला मेंदूजवळ काहीच आधार नसतो. आहे की नाही गंमतशीर?
आणि हाच हाच खरा कळीचा मुद्दा आहे. असं समजा की आपल्या मेंदूला अशा एकट्या शब्दांची ॲलर्जीच आहे. तो अशा माहितीला पटकन विसरून जातो जिला तो आधीपासून असलेल्या माहितीच्या जाळ्याशी जोडू शकत नाही. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे एक प्रसिद्ध मानसशास्त्रीय संकल्पना, जी ऐकून तुम्हालाही नक्की पटेल.
चला तर मग बघूया हा बेकर बेकर विरोधाभास आहे तरी काय. ही एक इतकी भारी संकल्पना आहे जी दाखवते की एकच शब्द असूनही आपला मेंदू त्याला किती वेगवेगळ्या प्रकारे बघतो आणि त्यावर प्रक्रिया करतो.
आता इथे गंमत बघा. बेकर हा शब्द दोन्हीकडे सारखाच आहे, पण जेव्हा आपण ऐकतो की त्यांचं नाव बेकर आहे, तेव्हा तो मेंदूसाठी फक्त एक रिकामा अर्थहीन शब्द असतो. पण जेव्हा आपण ऐकतो की ते एक बेकर आहेत, तेव्हा आपल्या डोक्यात नुसता एक शब्द नाही, तर एक संपूर्ण चित्र उभं राहतं.
म्हणजे बेकर हा व्यवसाय आपल्या डोक्यातल्या एका मोठ्या जाळ्याशी जोडलेला आहे. यालाच शास्त्रज्ञ सेमॅन्टिक नेटवर्क म्हणतात.
यात त्या व्यवसायाशी संबंधित सगळ्या आठवणी, वास, चित्र अडकलेली असतात. या उलट बेकर हे आडनाव, ते एक एकटं उघडं लेबल आहे. त्याला चिटकून बसायला काहीच जागा नाही. म्हणूनच व्यवसायापर्यंत पोहोचायला हजारो रस्ते आहेत, पण नावापर्यंत एकही नाही. पण नावं विसरण्यामागे फक्त शब्दांचाच दोष नाहीये, तर परिस्थितीचाही मोठा हात असतो. आठवून बघा ती परिस्थिती. एका रूममध्ये दहा बारा अनोळखी लोकं आणि सगळ्यांची ओळख परेड सुरू आहे आणि मनात धाकधूक लागलेली असते की आपला नंबर कधी येतोय. इथेच खरा खेळ होतो. यालाच म्हणतात नेक्स्ट इन लाईन इफेक्ट. साधं सोपं सांगायचं तर तुमचा मेंदू समोरच्या व्यक्तीचं नाव ऐकून घ्यायला तयारच नसतो. तो तर या विचारात असतो की अरे देवा, माझी पाळी आली, मी काय बोलू, माझं नाव नीट सांगता येईल ना? आणि या गडबडीत तुमच्या आधी बोलणाऱ्या व्यक्तीचं नाव कधी आलं आणि कधी गेलं हे कळतच नाही. हे अगदी असं आहे जसं तुमच्या मेंदूमध्ये एक स्विच आहे. समोरची व्यक्ती बोलत असताना तो श्रोता मोडवर असतो, पण जशी तुमची पाळी जवळ येते तो लगेच कलाकार मोडवर जातो आणि तुमची सगळी एनर्जी, तुमचं सगळं लक्ष मी काय बोलू ह्याच्या तयारीला लागतं. दुसऱ्याचं नाव ऐकायला एनर्जी उरतच नाही. आणि गंमत म्हणजे हा गोंधळ फक्त तुमची पाळी येण्यापूर्वीच नाही, तर बोलताना आणि बोलून झाल्यावरही सुरू असतो. आपलं लक्ष इतकं विचलित झालेलं असतं की आपण नाव विसरलो असं नाहीये, कारण ते नाव आपल्या मेंदूत कधी गेलंच नाहीये. ही आठवण्याची नाही, तर माहिती आत घेण्याचीच म्हणजे एन्कोडिंगची समस्या आहे. पण थांबा, गोष्ट फक्त मानसशास्त्राची नाहीये. आता आपण येऊया आपल्या आवडत्या विषयाकडे, BioLogic. यात आपलं शरीरशास्त्रसुद्धा सामील आहे. कधी विचार केलाय की महत्त्वाच्या मीटिंगमध्ये किंवा मुलाखतीतच नाव का आठवत नाही? याचं कारण आहे तणाव आणि झोप. चला बघूया आपला मेंदू तणावाखाली कसा काम करतो. याला आपल्या शरीराचा इमर्जन्सी अलार्म समजा. जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या सामाजिक परिस्थितीत असता, तेव्हा मेंदूला तो एक प्रकारचा धोका वाटतो आणि हा अलार्म वाजला की शरीर कॉर्टिसॉल नावाचं एक स्ट्रेस हॉर्मोन तयार करतं. आता हा कॉर्टिसॉल थेट आपल्या मेंदूच्या मेमरी कार्डवर म्हणजे हिपोकॅम्पसवर हल्ला करतो आणि त्यामुळे नवीन मेमरी सेव्ह करण्याचं किंवा जुनी मेमरी आठवण्याचं काम तात्पुरतं थांबतं, जसं काही कॉम्प्युटर हँग व्हावं. याचा अर्थ एकदम सरळ आहे. जर तुम्ही पार्टीमध्ये किंवा मीटिंगमध्ये थोडे जास्तच नर्वस होणाऱ्यांपैकी असाल, तर नाव विसरण्याची शक्यता तुमच्यासाठी जास्त आहे. एका प्रसिद्ध प्रयोगात हे स्पष्ट झालंय की जे लोक तणावाखाली जास्त घाबरतात त्यांच्या शरीरात जास्त कॉर्टिसोल तयार होतो आणि त्यांची स्मरणशक्ती सगळ्यात जास्त दगा देते. ही तुमची चूक नाही, ही तुमच्या शरीराची एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. आपल्या मेंदूचं काम कसं आहे माहितीये? एका मोठ्या ऑफिससारखं, जिथे प्रत्येक कामासाठी एक वेगळं डिपार्टमेंट आहे. नावं लक्षात ठेवण्याचं डिपार्टमेंट एका बाजूला आहे, म्हणजे डावा टेम्पोरल पोल, आणि चेहरे ओळखण्याचं डिपार्टमेंट दुसऱ्या बाजूला आहे, म्हणजे उजवा टेम्पोरल पोल. यामुळेच तर अनेकदा आपल्याला चेहरा अगदी स्पष्ट आठवतो, पण नाव जिभेवर येऊन अडकतं, कारण हे दोन्ही डिपार्टमेंट एकमेकांशी नीट बोलतच नसतात. रात्रभर जागून अभ्यास केल्यावर दुसऱ्या दिवशी परीक्षेत काहीच आठवत नाही, असं झालंय का कधी?
नावांचंही अगदी तसंच आहे. रात्री झोपेत आपला मेंदू काय करतो? तो दिवसभरातल्या माहितीला जणू काही फेविकॉल लावून पक्क करतो. नाव आणि चेहरा यांना एकत्र जोडतो. पण जर झोपच अपुरी झाली तर ही जोडणी कच्ची राहते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी चेहरा दिसतो, पण त्याचं लेबल म्हणजे नाव गायब असतं, कारण ते कधी नीट चिटकवलंच गेलं नाही. तर आत्तापर्यंत आपण नावं विसरण्यामागे मानसशास्त्र आणि शरीरशास्त्र कसं कारणीभूत आहे हे पाहिलं. पण आता एक मिनिट थांबा आणि या सगळ्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकूया. काय वाटेल जर मी म्हटलं की नाव विसरणं ही तुमची कमजोरी नाही, तर तुमच्या मेंदूची एक सुपर पॉवर आहे?
ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपला मेंदू गुगलसारखं सर्च इंजिन नाहीये. तो माणसं जोडण्यासाठी, नातेसंबंध जपण्यासाठी बनलाय. म्हणूनच त्याच्यासाठी फॅक्ट्स आणि डेटापेक्षा अनुभव आणि भावना जास्त महत्त्वाच्या आहेत.
जरा विचार करा, आपल्या पूर्वजांसाठी काय महत्त्वाचं होतं? समोरच्या व्यक्तीचं नाव की तो मित्र आहे की शत्रू हे ओळखणं. आपला मेंदू आजही त्याच तत्वावर चालतो. म्हणूनच बघा, तुम्हाला एखाद्याचं नाव आठवणार नाही, पण त्या व्यक्तीला भेटून खूप छान वाटलं होतं किंवा त्याच्यापासून जरा लांबच राहिलेलं बरं, हे तुमचं मन तुम्हाला नक्की सांगतं. हीच खरी सामाजिक बुद्धिमत्ता आहे.
तर मग विचार करा, आपण नावांच्या या खेळात इतके अडकलो आहोत की त्यामागच्या माणसाला आणि त्याच्याशी असलेल्या खऱ्या नात्यालाच विसरत चाललो आहोत का? कदाचित पुढच्या वेळी कोणाचं नाव विसरला तर स्वतःला दोष देण्याऐवजी एक क्षण थांबा आणि आठवायचा प्रयत्न करा की त्या व्यक्तीला भेटून तुम्हाला नेमकं कसं वाटलं होतं, कारण कदाचित ती आठवण त्या नावापेक्षा कितीतरी जास्त मौल्यवान असेल.